सूर निरागस हो गणपती.
बाप्पा मंगळ मूर्ती उंदीर मामा की मोरया मोरया मोरया. Ganapati Bappa Morya, मंगळ मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया.
सो तुम्हाला दिसत असेल आमच्या इथे आमच्या गावात दरवर्षी अशीच ट्रेडिशनल पद्धतीने अ, गणपतीचं विसर्जन होतं. अशीच मिरवणूक काढतात, भजन आणि कीर्तन करतात. आमच्या घराजवळून जाते आणि आरती होत होत कीर्तन होत होत अ, विसर्जनाच्या ठिकाणी पोचते. सो तुम्हाला त्याचे पण आता ग्लिम्स थोडेफार दाखवू.
योगी माझे माऊली
ये यो विठले माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. गगनी झळकला गंगा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे यो विठले माझे माऊली, हे यो विठले माझे माऊली. विठोबाचे राज विठोबाचे राज. सो गणपतीचं विसर्जन आता करून आलोत आम्ही. हे तिघे पहिले उतरले, नंतर मी गेलो. ॲक्च्युली ड्रोन शूट होत होता त्यामुळे लेट झालं. पाऊस पडतोय आणि छत्री उघडून आता पळतोय. Let's go, let's go, let's go. Ganpati Bappa Mangalmurti. अरे गाडी आहे की बस स्टँड आहे? बस आहे. एक एक दोन तीन चार पाच पाच सहा सात आठ नऊ. अरे तुम्हाला काय बस स्टॉप वाटला?
सो पाऊस पडायला लागला, आमच्याकडे ऑप्शनच नव्हतं, सो आम्ही एकत्र सगळे आलो नऊ जण.
विसर्जन झालंय आता, तुम्ही बघितलं असेल.
हो, अं, मला एक इम्पॉर्टंट थिंग बोलायचं आहे विसर्जनाचं. मी एवढ्या इयर्स फक्त अभिकडून ऐकत आली आहे की असं विसर्जन होतं, पण मला पर्सनली खूप जास्त आवडलं जे पण विसर्जनचं होतं, because ते आरती प्लस भजन वगैरे एवढं सुंदर, म्हणजे मला असं गुजबम्स आले माझ्यावरती, because एवढं खूप मला जास्त आवडलं, पर्सनली खूप आवडलं मला.
ढोल ताशा वगैरे कधीच नसतं
सर्वात बेस्ट पार्ट टेन डेजचा हे मला वाटलंय, जे विसर्जनचं पार्ट आहे, खूपच छान.
विसर्जनच्या वेळेस. विसर्जन होता वेळेस थोडंसं सॅड होतं सगळे, बट स्टील आम्ही आता तेवढी मनाची तयारी प्रत्येक वेळी करतो, कारण की दरवर्षी दहा व- दहा दिवसाचं गणपती आम्ही अ, ठेवतो आणि मग विसर्जन करतो. तुम्ही विसर्जन बघितलं असेल. ड्रोन शूटचे थोडे थोडे ग्लिम्स मी त्याच्यामध्ये टाकेल, बाकीचे तर आपले व्हिडिओ काढलेले आहेतच. आणि सो स्टे ट्यून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
हे घे तुझं घड्याळ. हे जी तयारी चालली आहे.
बहिणी रडू नका, जाऊ द्या. गणपती बाप्पा गेले तर वहिनीना एवढा रडू येतोय की बघा डोळ्यात पाणी. हे बघा वहिनी, इकडे बघा, एवढं डोळ्यात पाणी येतंय.
नानी, टोटल एक दोन तीन, अजून एक आहे ना, पाच आहेत ना?
ते बॉक्स दाखव.
चारच ओपन करा ना सध्या.
या दोघी इकडे टोप घेऊन बसल्यात खायला. हा, आणि नानीला आमच्या एवढंच दिलं.
अरे टेस्ट करून बघतो, तिखट नको पोरांना. हे घ्या, हे घ्या.
Special menu.